हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यामध्ये कुठेही चांगलं आरोग्य केंद्र नाहीये. जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरवस्था असं असताना मात्र शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Santosh Bangar हे दंड थोपटतात. त्यामुळं निवडणुकीमधूनच या दंड थोपटणाऱ्या आमदाराला ठोकून काढा अशी घणाघाती टीका वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते Sujat Ambedkar यांनी केलेली आहे.
अजूनही आपल्या कळमनुरीमध्ये एक चांगलं हॉस्पिटल उभं केलं नाही. आज जिल्हा परिषदेच्या शाळा ठिकठिकाणी बंद पडतायत आणि ह्या परिस्थितीमध्ये आपले आमदार काय करतात? आपले आमदार त्यांचा दंड ठोकतात. आता या दंड ठोकणाऱ्या आमदाराला ठोकून काढण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांची. एकदा नडून तरी बघा, एकदा नडून तरी बघा. लांबन ओरडणारी लोक असतात ती चावत नाहीत, लक्षात ठेवा. नुसतं दहशत निर्माण करणार, भीती निर्माण करणार. तुम्ही एकदा खेटलात आमदाराला की तो बरोबर पळी घरी जाऊन बसणार, हे लक्षात ठेवा.
Zee चोवीस तास.